आज सात मिनिटाचा व्यायाम करतोय आपण वजन आणि पोट कमी करण्यासाठी. सात मिनटं एकदम हलक्या हलक्या सूक्ष्म हालचाली असणार आहेत, तर माझ्याबरोबर करायचं आहे. मी टायमर लावतो सात मिनिटाचा. पहिल्यांदा चालूया, एक वीस वीस पावलं चालायची पहिल्यांदा. एकदम हलक्या हलक्या साध्या साध्या सूक्ष्म हालचाली असतील. ठीक आहे. हात समोर घ्यायचा, हाताची बोटं वरती आकाशाकडं. दहा वेळा. एक, दोन, श्वास सोडायचा, श्वास घ्यायचा. तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, श्वास घ्यायचा. नऊ, दहा. त्रास होत असेल तर श्वास हळूहळू हात वरती घ्यायचा, शोल्डर जसं मारतो तसं दहा वेळा. एक, श्वास घ्यायचा. दोन, प्राणायाम आणि व्यायाम दोन्ही पण होईल. तीन, चार, पाच, वर श्वास घ्यायचा, खाली सोडायचा. सहा, सात, आठ, नऊ, दहा. कमरेवर हात आणि पाय पाठीमाग घ्यायचा साईडच्या फॅटला. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा. हे वीस होईल दोन पायात. दहा, नऊ, आठ, सात, सहा, पाच, चार, तीन, दोन, एक. समोर उभा यायचा, हात समोर आणि फक्त क्रॉस व्हायचं, क्रॉस. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ. जायला थोडं पाठीमागं जाऊ द्या. नऊ, दहा, दहा, नऊ, आठ, सात, सहा, पाच, चार, तीन, दोन, एक. रिलॅक्स व्हायचं. ज्यांना ज्यांना धाप लागत्या, पहिल्यांदा व्हिडिओ बघत असाल तर पहिल्यांदा स्टेप पाच, सहा किंवा सात करायची, ज्यांना धाप लागत असेल त्यांनी. ठीक आहे. पायात अंतर घ्यायचं आणि एक हात कानावर ठेवायचं आणि एका बाजूला जायचं. साईडच्या फॅटला पूर्ण ताण बसू दे. खाली जाताना श्वास सोडायचा, वर येताना श्वास घ्यायचा. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा. ऑपोजिट. ज्यांना नवीन बघत करतायत त्यांनी सात सात करा. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ आणि दहा. पायजवळ. थोडं गुडघ्यात फोल्ड व्हायचं, म्हणजे तुमच्या थाईज आणि लोअर ब्लॅ बॅक आणि ग्लूट्सवरती थोडा ताण येईल. बॉडी स्ट्रेट, साईडला फक्त इकडे एकदा इकडे एकदा. ओके, वीस काउंट होईल. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा, दहा, नऊ, आठ, सात, सहा, पाच, चार, तीन, दोन, एक. आता हे असं फोल्ड करून केल्यामुळं तुमच्या थाईजमध्ये पण स्ट्रेंथ आलेली असते. थाईजमध्ये सुद्धा थोडासा मसलमध्ये ताण पडलेला असतो. ठीक आहे, पायात अंतर वाढवायचं. ठीक आहे, खाली जाताना श्वास सोडायचा, वर येताना श्वास घ्यायचा. दहा वेळा पाय स्ट्रेट ठेवायचं, म्हणजे पाठीमागच्या सगळ्या भागाला ताण पडेल. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा. साध्या साध्या स्टेप आहेत, सूक्ष्म स्टेप आहेत, पण रेग्युलर करायचे आहेत. पहिल्यांदा करत असाल तर स्टेप कमी, आणि जर तुम्ही ह्याच्या अगोदर व्यायाम करत असाल, तुम्हाला जर सोपं वाटत असेल, व्यायाम दररोज असेल, तर हेच हाच व्हिडिओ तुम्ही दोन वेळा करू शकता. एक पाय पुढे घ्या, दोन्ही हात पुढे जायचं, थोडं फोल्ड व्हायचं. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा. आता पाय बदलून, कुठली स्टेप चुकत नाही. पाय फोल्ड होऊ द्या किंवा स्ट्रेट होऊ द्या, काय होत नाही, फक्त पुढं झुकायचं आहे. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा. पायजवळ. फक्त वीस जंप. ज्यांचे गुडघे दुखतात त्यांनी फक्त चालायचं आहे. जंप करताना थोडा गुडघा फोल्ड पाहिजे. ओके, वीस जंप. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा, अकरा, बारा, तेरा, चौदा, पंधरा, सोळा, सतरा, अठरा, एकोणीस, वीस. रिलॅक्स व्हायचं आहे. दम लागला, धाप भरत असेल तर एकदम शिस्तीत शिस्तीत करायचं आहे. मध्येच तहान लागत असेल एक दोन घोट पाणी पिलं तरी चालतं. आता पायात अंतर, हां थोडं अंतर ठेवायचं. इनर थायज साईडला वीस काउंट. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा, अकरा, बारा, तेरा, चौदा, पंधरा, सोळा, सतरा, अठरा, एकोणीस आणि वीस. पायातलं अंतर वाढल्यामुळं अँगल चेंज होतो, साईडच्या स्नायूवरती पण ताण पडतो. त्याच्यामुळे थोडं थोडं व्हेरिएशन आपण आता हळूहळू वाढवत जातोय. फक्त सात मिनिटाचा आपण करतोय. स्टॉप झालेला आहे, बघू शकता तुम्ही. एकदम हलका हलका हा व्यायाम केला आहे सात मिनिटाचा. हलका हलका व्यायाम चालू करूया. लहान लहान बदल खूप चांगला बदल घडवतो. लहान लहान सवयी सवय बदल्या आणि आपलं आयुष्य घडवूया. असेच व्हिडिओ पाहण्यासाठी फॉलो करा. आणि महत्त्वाचं म्हणजे जे तुम्ही बघताय ते करायला पाहिजे, केला तर फरक पडेल. ह्या व्यायामाचे कोणतेही साईड इफेक्ट होत नसतात. फक्त तुम्हाला कळायला पाहिजे की जर दम भरत असेल तर स्टेप कमी करायच्या, स्टेप कमी करायच्या. जे काय होणार चांगलं होतं आहे, परंतु स्टेप किती करायचे हे तुमच्या बॉडीला माहीत असतं, त्यानुसार करत चला. आणि अशाच माहितीसाठी फॉलो करा. धन्यवाद.